प्रश्न असा आहे की शरीरातून Manusrumti घालवण्याचा प्रयत्न आहे, मनातून Manusrumti गेली आहे का, हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग असं मी त्या ठिकाणी मानतो. मनातून जोपर्यंत Manusrumti जात नाही आणि मानवतावाद येत नाही तोपर्यंत आपण कृती करत असताना जे डोळसरित्याने केली पाहिजे तो डोळसपणा राहत नाही. आता तुम्ही Manusrumti फाडताय म्हणजे काय करताय? आता कोणाला तरी साध्या सुध्या माणसाला हे लक्षात आलं पाहिजे की Manusrumti फाडत असताना तिच्यावरती कोणाचा फोटो फोटोच नाही आहे त्या सगळ्या ह्याच्यावरती, किंवा मनूचा असणारा एकच पुतळा आहे आणि तोही राजस्थानच्या हायकोर्टासमोर आहे, पण तोही झाकलेला आहे, अशी परिस्थिती आहे. तेव्हा या सगळ्या ह्याच्यामध्ये मनातून Manusrumti जाणं हे महत्त्वाचं आहे आणि या कृतीचा आम्ही असा निषेध करतो. आणि आव्हाडांनी मी कितीही धर्मवादी आहे, निरपेक्षवादी आहे, मी कितीही लोकशाहीवादी आहे, अमुकवादी आहे, हे कितीही ढिंडोरा पिटला तरी त्यांना आमचं सांगणं आहे की तुमच्या मनातून पहिल्यांदा Manusrumti काढून टाका.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.